तुमचं वय 60 वर्ष आणि त्यापेक्षा जास्त आहे का? तुम्ही senior citizen आहात का? जर तुम्ही या सरकारी योजनांचा लाभ घेतला नसेल किंवा योजनांबद्दलच तुम्हाला काहीही माहिती नसेल तर senior citizen असल्याचा फायदा काय? आता योजना म्हणजे साध्यासुद्धा नाही, तर पहिल्या योजनेतून तुम्हाला तब्बल 9,000 रुपये महिन्याला व्याज मिळू शकते. दुसऱ्या योजनेअंतर्गत चष्मा, हिअरिंग एड्स यासारख्या महत्त्वपूर्ण गोष्टींसाठी सरकारकडून पैसे मिळतात. तिसऱ्या योजनेमुळे प्रवासामध्ये 50 ते 100% सवलत मिळते. चौथ्या योजनेमध्ये खास करून ज्येष्ठ नागरिकांना प्रति व्यक्ती 30,000 रुपयांची मदत केली जाते. आणि पाचवी योजना म्हणजे गुंतवणूक योजना. या योजनेअंतर्गत जर तुम्ही गुंतवणूक केली तर दर 3 महिन्याला 60,000पर्यंत तुम्हाला व्याज मिळू शकते. थोडक्यात तुमचं एक इन्कम चालू होऊ शकतं. म्हणून या योजनांबाबत तुम्हाला माहिती असणे अत्यंत गरजेचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक एक करून या योजनेबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे यापुढचे ज्येष्ठ नागरिकांसंदर्भातील सर्व व्हिडिओज तुमच्यापर्यंत आधी पोहोचतील. तर महिन्याला 9,000 रुपये प्राप्त करून देणारी योजना सरकारद्वारे चालवली जाते. यामध्ये प्रत्येक महिन्याला हमखास उत्पन्न मिळते. ही योजना आहे पोस्ट ऑफिसची monthly income scheme म्हणजेच मासिक उत्पन्न योजना. योजनेमध्ये गुंतवणूक सुरू केल्यानंतर ती असते 5 वर्षांसाठी. यामध्ये एका इंडिव्हिज्युअल व्यक्तीला 9 लाखांपर्यंतची गुंतवणूक करता येते, तर जॉईंट अकाउंटमध्ये 3 व्यक्ती मिळून 15 लाखांची गुंतवणूक करू शकता. जर एका व्यक्तीने 9 लाखांची गुंतवणूक केली असेल तर त्याला पुढचे 5 वर्ष दर महिना 5,550 रुपये इतके व्याज मिळत राहते. जर जॉईंट अकाउंट ओपन केले तर दर महिना 9,000पेक्षा जास्त व्याज या स्कीममधून दिले जाते. आता ज्येष्ठ नागरिकांना चिंता असते ती रिटायरमेंटनंतर इन्कमची. जर रिटायरमेंटनंतर मिळालेला पैसा या स्कीममध्ये अडकवला तर दर महिना हमखास उत्पन्न मिळू शकते, कारण यामध्ये 10 वर्षांपेक्षा जास्त वय असणारा लहान मुलगा म्हणजे मायनर ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनाच गुंतवणूक करता येते. हो, पण जे काही व्याज तुम्हाला मिळणार आहे त्या व्याजवर TDS, tax deducted at source लागू केला जाऊ शकतो. पण हा टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स जर वाचवायचा असेल तर काय करायला पाहिजे आणि योजनेची इतर सर्व माहिती या दोन्ही व्हिडिओजमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे हे दोन्ही व्हिडिओज नक्की बघा. यांची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. दुसरी योजना चालवली जाते ती महाराष्ट्र शासनाकडून. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकाचे वय हे 31 डिसेंबर 2023 पर्यंत 65 वर्ष पूर्ण असणे गरजेचे आहे. तर वयानुसार होणारे अपंगत्व आणि कमकुवतपणा याविरुद्ध उपाययोजना करण्यासाठी आवश्यक असलेले साहित्य, उपकरणे जसे चष्मा, काठी, खुर्ची, हिअरिंग एड्स इत्यादी खरेदी करण्यासाठी पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यात थेट 3,000 रुपये जमा केले जातात. आता या योजनेबाबतची सर्व माहिती जसे इतर पात्रता काय आहे, कागदपत्रे कोणती लागतील, अर्ज कसा करायचा, ही संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरील या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, तोही नक्की बघा.
पुढची योजना देखील तितकीच महत्त्वाची आहे. ज्येष्ठ नागरिक आजही जास्त करून पब्लिक ट्रान्सपोर्टनेच प्रवास करतात. त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये ST म्हणजेच महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसने जास्त प्रवास केला जातो. हेच लक्षात घेऊन महामंडळाने सुद्धा समाजातील जवळजवळ 30पेक्षा जास्त घटकांसाठी प्रवास भाड्यात सवलत दिली आहे. त्यापैकी एक घटक म्हणजे ज्येष्ठ नागरिक. वय वर्ष 65 आणि त्यापेक्षा जास्त असेल तर ज्येष्ठ नागरिकांना STच्या प्रवास भाड्यात 50% सवलत दिली जाते आणि जर वय 75 वर्षांपेक्षा जास्त असेल तर त्यांना मोफत प्रवास करता येतो. फक्त या ठिकाणी प्रवास करताना तुमच्याकडे वयाचा पुरावा असणे गरजेचे असेल. चौथी मोठी आणि महत्त्वाची योजना म्हणजे ही सुद्धा महाराष्ट्र राज्यामधील 60 वर्ष वय आणि त्यापेक्षा अधिक असलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी चालवली जाते आणि ही योजना फक्त महाराष्ट्रापुरतीच आहे, कारण त्यामध्ये महाराष्ट्राचा रहिवास असणे ही एक प्रमुख पात्रता असेल. योजनेअंतर्गत 30,000 रुपयांचा फायदा प्रत्येक पात्र ज्येष्ठ नागरिकांना दिला जातो. योजनेअंतर्गत पात्र ज्येष्ठ नागरिकांना शासनाकडून जाहीर करण्यात आलेल्या या लिस्टपैकी एका ठिकाणी जाण्यासाठी 30,000 रुपयांची आर्थिक मदत केली जाते. योजनेचे नाव आहे MukhyaMantri Tirth Darshan Yojana. यामध्ये प्रति लाभार्थी जास्तीत जास्त 30,000 रुपयांपर्यंतचा सर्व खर्च हा ज्येष्ठ नागरिकांचा शासनाकडून केला जातो. या योजनेसंदर्भातील एक सविस्तर व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आधीपासूनच उपलब्ध आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा आणि या योजनेचा अवश्य फायदा घ्या. आता रिटायरमेंटनंतर महिन्याला काहीतरी इन्कम पाहिजे. यासाठी रिटायरमेंटनंतर मिळालेला पैसा मॅक्सिमम ज्येष्ठ नागरिक किंवा रिटायर कर्मचारी हे FD, RD किंवा बँकेच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये ठेवून त्याद्वारे व्याज कमवतात. पण आजच्या तारखेला सुद्धा सगळ्यात जास्त ज्येष्ठ नागरिकांना व्याज देणारी योजना ही सुद्धा सरकारच्या अधिकृत खात्यामार्फतच चालवली जाते. पोस्ट ऑफिसची senior citizen savings scheme, ज्येष्ठ नागरिक बचत योजना. 60 वर्षानंतर या योजनेअंतर्गत गुंतवणूक करता येते आणि जे काही व्याज जनरेट होते ते व्याज दर 3 महिन्याला जसा पगार जमा होतो त्याप्रमाणे खातेधारकाच्या खात्यावर जमा केले जाते, ते आपल्याला वापरता येते. इतकेच नाही तर ही योजना 5 वर्षांसाठी सुरू राहते. त्यानंतरही तुम्हाला एक्सटेंड करावी वाटली तर 3-3 वर्षाप्रमाणे तुम्हाला ती एक्सटेंडसुद्धा करता येते. म्हणजे जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत या योजनेतून व्याज कमवता येते. तर योजना नेमकी काय आहे, किती पैसे जमा करून आपल्याला किती व्याज मिळू शकते, व्याजदर सगळ्यात जास्त म्हणजे नेमकं किती आहे आणि योजनेबाबतची सर्व माहिती आपल्या चॅनलवरील या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला नक्की मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ देखील नक्की बघा जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल.